आजपासून हर क्षणी जीवनाचा आनंद घ्या. आजपासून मनाची नवी शांती तुम्ही मिळवा. बदल करण्याचा काळ हा, काहीतरी करण्याचा काळ हा. आता घ्या आनंद प्रत्येक दिवशी जीवनाचा.
शास्त्र पहिलं पेत्र अध्याय 5:8 मध्ये म्हणतात, संतुलित राहा, कारण तुमचा शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहाप्रमाणे कुणाला गिळावे हे शोधित फिरतो. हे जर आपण नीट पाहिलं तर माझ्या लक्षात आलं की सैतानाला जेव्हा कोणी असंतुलित सापडतं त्याला त्यांच्या आयुष्याचा नाश करण्याचा मार्ग सापडतो. लक्षात घ्या, संतुलन. बघा, संतुलन. पुष्कळदा संतुलन राखणं हे कठीण आहे, हे किती जण मान्य करतात सांगा मला तुम्ही. याचं कारण सांगू, कारण देह हा अतिशयोक्ती करत असतो आणि अति हे सैतानाचं मैदान आहे. आपण जोवर संतुलन राखत नाही, काहीही पुरेसं करत नाही किंवा काही अति करतो, तोवर सैतान आपली पर्वा करत नाही. आपण प्रत्येक बाबतीत संतुलन गमावू शकतो. देण्याच्या बाबतीत लोक संतुलन गमावतात. तुम्ही सगळ्यांना देऊ शकता, पण तुमच्या स्वतःच्या कुटुंबाच्या आणि मुलांच्या गरजा भागवू शकत नाही. मला अजूनही असा एक माणूस माहिती आहे, त्याच्या मनात चर्चबद्दल कटुपणा आहे, कारण त्याची वाढ होत असताना त्याचे वडील फार धार्मिक होते आणि त्यांनी होतं नव्हतं ते सगळं चर्चला दिलं आणि त्यांची स्वतःची मुलं बहुतेक वेळा अनवाणी जात असत. वचन म्हणतं तसं सगळ्यांनी करायला हवंच. आपण देवाचं आज्ञापालन करायला हवं. आणि मी देण्याच्या मताची आहे. खरं तर मी देणगीची जीवनपद्धती अनुसरते आणि तसं म्हणत असताना कुणालाही देण्यापासून मी रोखून ठेवत नाही. असेही लोक असतात जे सगळ्या बाबतीत संतुलन गमावतात. सगळ्याच बाबतीत अति खाणं, अति जागं राहणं, अधिक झोपणं, घराची स्वच्छता न करणं किंवा मग इतकं स्वच्छ करायचं की कोणी त्यात जगूच शकणार नाही, वगैरे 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 वगैरे. हॅलो, आपण संतुलन राखायला हवं. आज इथे नक्कीच अशा स्त्रिया आहेत ज्या पाहिजे तेवढी आपल्या घराची काळजी घेत नाहीत आणि अशाही स्त्रिया असतात ज्या इतक्या वेड्या असतात की त्यांना स्वच्छतेशिवाय दुसरं काही सुचतच नाही. मीही तशी होते. मी माझं घर इतकं स्वच्छ करायचे की त्यात कोणी राहूच शकायचं नाही. मुलांनी खेळणी बाहेर काढली की मी त्यांना आत ठेवायला सांगत असे, कारण त्यामुळे घरात पसारा होई. आणि मग ते काहीच करत नसले की मी चिडत असे आणि त्यांना म्हणत असे जाऊन खेळा. आणि त्यांनी खेळणी बाहेर काढली की मी म्हणायचे आत ठेवा. आणि आमेन.
मी काल एक विधान केलं आणि मी ते पुन्हा करते, कारण देवाने मला दिलेलं हे सामर्थ्यशाली विधान आहे. सत्य सत्य जेव्हा केवळ सत्य म्हणून मांडलं जातं तेव्हा ती एक फसवणूक बनू शकते, किंवा सत्य जेव्हा पूर्ण सत्याच्या रूपात मांडलं जातं, बघा कशा तरी खूप खरेपणा असेलही, पण सत्य असलेली ती एकमेव गोष्ट नसेल. हे सत्य आहे, मी एक चांगली आणि अधीन होणारी पत्नी बनायला हवं, पण हेही सत्य आहे की जशी ख्रिस्ताने मंडळींवर प्रीती केली तसंच प्रेम माझ्या पतीने माझ्यावर करायला हवं. पुरुषांनी काय करायला हवं हे न सांगता जर कोणी केवळ स्त्रियांनी काय करायला हवं हाच संदेश देत असेल तर स्त्रिया आपलं कार्य अधिक काय करताना आपल्याला आढळणार नाहीत. नक्कीच मला माहिती काही स्त्रियांना हे खूप आवडलं. ख्रिस्ताच्या मंडळींद्वारे आपण अधीनतेवर एक शिकवण केली, अधिकार आणि मार्गदर्शनावर एक विस्तृत अशी शिकवण आपण दिली अधिकार आणि मार्गदर्शनावर. आणि आपण खरं तर अधीनतेवर शिकवायला हवं. माझी एक शिकवण, जर आपण तिथपर्यंत पोहोचलो तर अधिकाराच्या अधीन जाण्यातलं संतुलन काय, त्यातही संतुलन आहे. आजकाल बंडखोरपणा हा बराच प्रबळ आहे आणि कुणी काय करावं हे कुणालाच सांगितलेलं आवडत नाही आणि हे फार असंतुलित आहे आणि त्यामुळे लोकांच्या जीवनात समस्या निर्माण होत आहेत. परमेश्वर अधिकाराच्या सीमा आखतो कारण आपल्याला त्याची गरज असते. योग्य धार्मिक अधिकाराला अधीन जाणं यात सुरक्षितता असते आणि निर्णय घेण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांना ते करू दिल्याने आपलं आयुष्य सोपं बनतं, फारच सोपं बनतं. जर त्यातलं संतुलन बिघडलं आणि अधीनता ही फेरबदल आणि नियंत्रण बनली तर मग ती अतिशयोक्ती बनते. मी मुद्दाम तुम्हाला संतुलन सापडण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. संतुलन कितीतरी लोकांना देव संदेश देतो आणि बहुधा तो संदेश देण्यासाठी ते अभिषिक्तही असतील, त्यांनी तो संदेश घ्यायला हवा, पण तोच एकमेव संदेश आहे असं त्यांनी वागू नये. लोकांना पाचारण असतं, पण पुष्कळ लोकांना जसं एका मिशनऱ्याला वाटतं सगळ्यांनी मिशनरीच बनायला हवं, किंवा मध्यस्थी करणाऱ्याला वाटतं मध्यस्थीच करावी सगळ्यांनी. आपण संतुलन राखलं पाहिजे. जोवर माझा संबंध आहे तो मी एक शिक्षिका आहे आणि माझा संबंध केवळ वचनाशी आहे. उपासनेच्या पुढाऱ्याला वाटतं तुम्ही सतत गात राहावं. आपल्याला सगळ्याचीच गरज आहे.
पण आपल्या भागापेक्षाही अधिक काही असतं. ज्यांना पाचारण आहे त्यांनी हे लक्षात घ्या की त्यांच्या पाचारणापेक्षाही वेगळं पाचारण इतरांना असू शकतं आणि त्यांच्या जीवनातल्या पाचारणाचं कौतुक कसं करावं हे शिका तुम्ही. या उलट त्यांचा द्वेष करायला शिकू नका. मला असेही लोक माहिती आहेत ज्यांना वाटतं तुम्ही ख्रिस्ती नाही जर तुम्ही 4 तास मध्यस्थी करत नसाल तर. पण ते त्यांच्या जीवनातलं पाचारण आहे आणि त्यासाठी त्यांच्यावर कृपाही असतेच. तुमच्यासाठी जे खूप कठीण असतं ते इतर कुणासाठी फार सोपं असू शकतं आणि ते करताना त्यांना त्रास होत नाही, कारण ते करण्यासाठी त्यांच्यावर अभिषेक असतो. मी जे करते ते करायला मला त्रास होत नाही. मी इथे वर येऊन पुढे काय बोलायचा हा विचार मला करावा लागत नाही. मी काय बोलणार हे मला माहीत नसतं, मी त्याचा विचारही करत नाही. मी केवळ माझं तोंड उघडते आणि शब्द बाहेर येतात. जर कोणी मी जे करते ते करू पाहिलं आणि त्यांच्यावर अभिषेक नसेल तर त्यांच्यासाठी ते भयानक ठरेल आणि ते विचार करतात, हे कधी बरं संपणार आहे. लोक मला विचारतात, तुम्ही एकाच विषयावर तासभर कसं बोलू शकता? खरं तर मी काल दुसरा मुद्दा संपवलाही नाही, कारण मी यासाठी अभिषिक्त आहे. सगळ्यांच्या जीवनातल्या पाचारणाचं कौतुक करा. तुमच्याकडेच सर्वस्व आहे असं समजू नका, कारण तसं नसतं. आपण सर्व एकाच शरीराचे अवयव आहोत. आमेन. एकाच शरीराचे विविध अवयव, सगळे संप्रदाय, तो हेवा किंवा तो द्वेष, लोकांविरुद्ध लोक. पण माझ्या विश्वासावर तुमचा विश्वास नाही. मी एक सांगू का, मला नाही वाटत आपल्या कुणाकडे 100% आहे, कारण माणूस त्यात गुंततो आणि चर्चचे बहुतेक धर्मतत्व हे मनुष्याने बनवलेले धर्मतत्व आहेत. पुष्कळ लोक काय करतात, जेव्हा ते काही अनुभवत नसतात ते स्वतःच असं धर्मतत्व लिहितात. आपण काल हे बोललो की एखादी गोष्ट या नाहीतर त्या टोकाला गेली की कशी अति बनते आणि त्यातून समस्या कशी निर्माण होते. हे म्हणजे भावनेच्या आधारे जगणं. पण भावनेचं अस्तित्वच नाकारणं ही पण एक समस्याच आहे. काल भावनेविषयी बोलताना बरं वाटलं, कसं कधी कधी आपण आपल्या भावनेलाही शिकवण्याची गरज असते. देवाने आपल्याला भावना दिल्या, केवळ आपण विश्वासाने चालतो म्हणजे असं नाही आपल्याला काहीच वाटत नाही. मला आणखी एका विषयाबद्दल तुमच्याशी बोलायचंय, ते म्हणजे सकारात्मक कबुली आणि विश्वासात बोलणं. आपण सकारात्मक झालं पाहिजे. आपण विश्वासाने बोलायला हवं, नकारात्मक गोष्टी बोलता कामा नये. पण परिस्थितीचं अस्तित्व आपण नाकारू शकत नाही किंवा आपल्याला लोकांनी प्रश्न विचारल्यावर खोटं बोलू नये.
कुणी शिंकत असेल किंवा खोकत असेल, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असेल, त्यांना श्वास घेता येत नाहीये, तेव्हा तुम्ही म्हणता की क्षमा करा, तुम्हाला ताप किंवा सर्दी खोकला आहे का? हो, देवाची स्तुती असो. नाही, हालेलुया, मी आजारी नाहीये. एक सांगू का, लोकांना वाटतं तुम्ही वेडे आहात. म्हणजे याचा अर्थ हाच होतो, विशेषतः विश्वास ठेवणं म्हणजे बरं होणं आहे हे ज्याला समजत नाही त्याला तर वाटेलच की तुम्हाला वेड लागलेलं आहे. तुम्ही त्यांना केवळ रागच आणत असता. एक नकारात्मक परिस्थिती आपण सकारात्मकपणे कशी मांडावी हे आपण शिकलंच पाहिजे, नक्कीच शिकलं पाहिजे. आता तुम्ही नीट ऐका, आपण नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक रीतीने मांडणं हे शिकायलाच हवं. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता, माझं शरीर सध्या खालावलंय, पण एक सांगू, माझा देवाच्या बरं करण्याच्या सामर्थ्यावर विश्वास आहे आणि ते सामर्थ्य माझ्यात कार्यरत आहे आणि मी दिवसेंदिवस बरी होत चालले. कशाबद्दलही बोलण्याची एक पद्धत असते. ऐकणाऱ्याला असं वाटतं कामा नये की कुणालाच तुमच्याशी संवाद साधता येत नाहीये. माझ्याकडे सल्ला मसलतीसाठी लोक येतात आणि ते त्यांची समस्या मला सांगायला तयार नसतात, कारण त्यांना त्याविषयी बोलायचंच नसतं. मी अगदी खरं सांगते. बघा, मी काही मनकवडी नसते, पण मी नकारात्मक बनू इच्छित नाही. मी काहीही बोलून सैतानासाठी दरवाजा उघडणार नाही. मला त्या लोकांचा राग येतो जेव्हा त्यांना एखादी शिकवण समजते आणि ते त्याची इतकी अतिशयोक्ती करतात आणि लोकांना अगदी बांधून टाकतात आणि त्यांना नियमाखाली अडकवतात. त्यांना काही करायला देखील भीती वाटते, नाहीतर ते जणू चूक करतायत. मी आज काय बोलते ते कळतंय का तुम्हाला कोणाला? खरं तर कधी कधी जरी शिक्षक हे अतिशयोक्ती करून शिकवत नसतील तरी दैहिक स्वभाव अतिशयोक्तीचा असल्यामुळे आपण त्याची अतिशयोक्ती करत असतो. विशेषतः जर आपण एखाद्या गोष्टीचे साक्षीदार असतो, देव तुम्हाला पटवून देतो की तुम्हाला तोंडाची समस्या आहे, तुम्ही नकारात्मक असता कामा नये. मी तोंडाविषयी बोलणार आहे, बहुधा आज नाही, पण मी मनाविषयी आणि तोंडाविषयी बोलणार आहे आणि तुमच्या विचारांमध्ये संतुलन कसं असावं आणि एखाद्या परिस्थितीबद्दल विचार करणं ही कारणमीमांसा आणि मग ती चिंता कधी बनते आणि तुमची काळजी टाकून देणं याचा अर्थ तुमची जबाबदारी टाकून देणं असा होतो का? आपण आपल्या जीवनात संतुलित राहायला हवं. म्हणूनच जेव्हा मी तोंडाविषयी बोलीन, मी अति न बोलण्याबद्दल बोलणार आहे. की अति बोलणं चुकीचं आहे, पण खूप कमी बोलणंही तितकंच चुकीचं आहे. मला अशा व्यक्तीभोवती राहायला आवडणार नाही जी सतत बोलत राहते, तुम्हाला बोलायला संधीच देत नाही आणि ते जे बोलतात त्यातल्या बहुतेक गोष्टींचा अर्थच लागत नाही. पण मला मुळीच न बोलणाऱ्या व्यक्तीसुद्धा आवडत नाहीत, कारण मग मीच सतत काम करते असं मला वाटत राहील आणि मीच सतत ते संबंध जीवित ठेवण्याच्या प्रयत्नात असेन आणि मला अशा लोकांभोवती राहण्याची इच्छा नसते, कारण सतत मीच सगळं चालू आणि कार्यरत ठेवण्याची जबाबदारी घेणं मला नको असतं.
आता माझा अति न बोलण्याबद्दलचं बोलणं कोणीतरी अति बोलणाऱ्याने ऐकलं तर ते निर्णय घेऊ शकतात, ठीक आहे आता बस. देवासोबतच्या माझ्या वाटचालीतल्या सुरुवातीच्या काळात मीही असंच करायचे. मला तोंडाची समस्या होती. बहुधा जो कोणी एक संदेष्टा आहे त्याला कधी ना कधी ही समस्या येतेच. तुमचं जे सगळ्यात मोठं दान आहे तीच तुमची सगळ्यात मोठी चूक बनू शकते. आमेन. तुम्हाला बहुधा दयेचं दान असेल, पण तुम्ही अतिशयोक्ती करू शकता आणि हव्या त्या गोष्टी सोडून तुम्ही भलत्याच गोष्टी हाताळत बसाल. तुम्ही लोकांना पांगळं करेपर्यंत देऊ शकाल इतकं की ते त्यातून कधी बाहेरच पडणार नाहीत आणि स्वतःची काळजीच घेणार नाहीत. चला आता हे चांगलं आहे ना? आपण जर संतुलन राखू शकलो तर. आमच्या ऑफिसमध्ये असे लोक आहेत ज्यांना दयेची देणगी आहे आणि हे लोक येणाऱ्या प्रत्येक कॉलरसाठी आणि त्यांच्या गरजेसाठी संपूर्ण सेवाकार्य समर्पित करतात. जर आमच्याकडे सामान्य ज्ञान असणारे लोक नसते तर त्यांनी हे जाणूनही घेतलं नसतं की या लोकांना खरंच मदतीची गरज आहे की आपण त्यांना पांगळं करतोय. आणि ते आयुष्यभर अशी गरजू माणसं शोधत राहतात आणि त्यांना मदत करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत राहतात सतत. सुरुवातीच्या काळातल्या मंडळीत पौल तसा जगत नव्हता. कोणी खरी विधवा आहे का याचे कडक नियम होते आणि जर ती खरी विधवा असेल तर मंडळी तिची काळजी घेत असत, पण ती जर खरी विधवा नसेल तर ती काय करत असे ठाऊक नाही. तुम्ही जर काम केलं नाही तुम्ही खाणार नाही. सगळ्यांची काळजी घेत बसणं या बाबतीतही संतुलन गमावतो आपण. हो, मला गरिबांना मदत करायची आहे आणि गरिबांना मदतीकरता आम्ही बराच पैसा गुंतवतो. आम्ही गरिबांना मदत करू इच्छितो, पण त्या मदतीचा एक भाग म्हणजे गरीब कसं राहू नये ही शिकवण. त्यांना फक्त जेवण पुरवणं आणि त्यांच्यासाठी सगळं करणं एवढंच नाही. त्या दिवशी मला एक सेवक म्हणाला, आम्ही बोलत असताना तो म्हणाला, जे मला आवडलं, तो म्हणाला पुष्कळदा जेव्हा लोक गरिबांची मदत करतात ते त्यांना मदत करण्यासाठी न देता त्यांना बरं वाटावं आणि अधिक आध्यात्मिक वाटावं म्हणून देता. कारण ते म्हणाले, जर तुम्ही त्यांना दारिद्र्यातून बाहेर कसं पडायचं हे शिकवलं नाही तर तुम्ही त्यांना काहीच न दिल्यासारखं आहे. तुम्ही त्यांची समस्या आणखी एका दिवसाने वाढवताय खरं तर. लक्षात घ्या, संतुलन. मी तोंड बंद ठेवण्याविषयी संदेश ऐकायचे आणि म्हणून मी ठरवत असे की बास झालं माझ्या देवा, मी उद्या माझं तोंड उघडणार नाहीये, मी कुठल्याही अडचणीत फसणार नाहीये, कारण मी काहीच बोलणार नाहीये. जेव्हा देव माझी चूक सुधारू पाहतो, तू अमुक करायला हवंस, तू तसं करायला नकोस, तेव्हा मी म्हणते ठीक आहे, नाही मीच असते, मीच असते, मी सुधारणा करते, मी काहीच बोलणार नाही. ही आपली समस्या सोडवण्याची मानवी आणि दैहिक पद्धत असते. आपण इथे संतुलन गमावलेलं असतं म्हणून आपण म्हणतो मी सुधारणा करते, म्हणून आपण इथेही संतुलन गमावतो.
मग मी दुसऱ्या दिवशी कुणाशीच बोलत नसे आणि कोणी जर काही बोललं तरी मी केवळ हं हं हं. मग काही तास गेल्यावर कुणीतरी विचारत असे, तुला नक्की काय झालंय काय? आणि मग मला खूप राग येई आणि मी विचार करत असे, बस मी अमुक केलं तरी त्यांना आवडत नाही, मी तमुक केलं तरी त्यांना आवडत नाही, मी जे करते ते कुणालाच आवडत नाही, नेहमी मीच, मलाच काही बरोबर करता येत नाही. मग मी दुःखी लोकांच्या सोबत जाऊन दुःखी बनत असे. माझ्या आयुष्यातली अनेक वर्ष मी याच चक्रात अडकले होते. जोवर मला हे सापडलं, संतुलित रहा, कारण तुमचा शत्रू सैतान गर्जणाऱ्या सिंहाप्रमाणे कुणाला गिळावे हे शोधित फिरत असतो. कुणाला गिळावे. लक्षात घ्या, संतुलन. किती जणांना तुमच्या जीवनातलं असं एक क्षेत्र वाटतं त्यात बहुधा तुम्ही संतुलन गमावलं असेल? सांगा मला. कल्पना करा, देवाने योग्य गटाला योग्य स्थळी योग्य वेळी पाठवलंय. एक सांगू, रोमकरांस 4:17 म्हणतं की आपला परमेश्वर, चला आपण त्यावर नजर टाकूया. रोमकरांस 4:17, मी तुला पुष्कळ राष्ट्रांचा बाप केले आहे असे अब्राहमाविषयी शास्त्रात जे लिहिलेले आहे त्याप्रमाणे तो आपल्या सर्वांचा बाप आहे, ज्या देवावर त्याने विश्वास ठेवला, जो देव मेलेल्यांना जिवंत करतो व जे अस्तित्वात नाही त्याला ते असल्यासारखी आज्ञा करीतो आणि त्याच्या दृष्टीने तो असा आहे. हे अब्राहम अनेक राष्ट्रांचा पिता होण्याआधी बोललं गेलं होतं आणि देवाने त्याचं नाव अब्रामाचा अब्राहाम ठेवलं, ज्याचा अर्थ अनेक राष्ट्रांचा पिता असा आहे. दरवेळी कोणी अब्राहम असं म्हणत असे, तो म्हणत असे अनेक राष्ट्रांचा पिता. मग साराय होती जी वांझ होती. देवाने तिला सांगितलं की त्यांना मूल होईल आणि तिचं नाव साराय ठेवण्यात आलं, ज्याचा अर्थ राजकुमारी असा होता. पूर्वीच्या लोकांना त्यांच्या नावाचे अर्थ व्यवस्थित माहीत होते. जसं माझ्या नावाचा अर्थ आहे आनंदी आत्म्याची छोटीशी उपदेशक. माझं पहिलं नाव जॉयस नसून पौलीन आहे. पौल हा संदेष्टा होता आणि तो छोटासा होता आणि त्याने पौलीन ही पत्र लिहिली. देवाने मला दाखवलं पौलीनचा अर्थ छोटा असा होता, पौल एक संदेष्टा होता म्हणून त्याचा अर्थ छोटा संदेष्टा असाही आहे आणि जॉयस या नावाचा अर्थ आहे आनंदी आत्मा. आपला देव हा अद्भुत देव आहे. जे काही परमेश्वराच्या वचनात आहे ते त्याचं वचन आहे. आपण हक्काने आणि कायद्याने देवाच्या वचनाने त्या गोष्टी बोलून अस्तित्वात आणू शकतो आणि तुम्ही आध्यात्मिक राज्यात पोहोचू शकता. जे तुम्हाला दिसत नाही, तुम्ही देववचनांना तुमच्या मुखाद्वारे तिथून ओढून काढता आणि त्यांना अस्तित्वात आणत असता. तुम्ही जे बोलता तेच तुम्हाला मिळतं आणि हे संपूर्ण सत्य आहे. तुम्ही जे बोलता तेच तुम्हाला मिळतं. तुम्ही म्हणता मला परवडत नाही आणि आयुष्यभर तुम्ही पुरेसे पैसे कमवत नाही.
तुम्ही म्हणत राहाल माझं बहुधा लग्नच होणार नाही, तुमचं बहुधा लग्न होणार नाही. तुम्ही म्हणता बहुतेक माझं मूर्खाशी लग्न होतंय आणि तुमचं मूर्खाशीच लग्न होतं. खरोखर तुम्ही काय बोलता याकडे लक्ष द्या. तुम्ही दक्षता बाळगा. यहेज्केलने सांगितलं, मृतांना भविष्यवाणी करा, त्यांच्यावर देववचनाची भविष्यवाणी करा. देववचनात जे नाही त्याचा धावा तुम्ही करत बसू नका, पण जे देवाच्या वचनात आहे ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही ते विश्वासाने बोललं पाहिजे. पण तुमची ते अविश्वासूंमध्ये करण्याची इच्छा नसते. नक्की तुम्ही एकांतात तुमची कबुली देता. अनेक वर्षांपूर्वी मीही अनेक चांगल्या गोष्टींची यादी केली, तोवर त्यापैकी एकही माझ्या आयुष्यात झालं नव्हतं. मी प्रीतीत कशी चालतेय किंवा मी किती चांगली आहे, मला स्वीकारता येत नाहीयेत, इतकी सभेची निमंत्रणं मला मिळत आहेत, मी भरपूर सभा घेतल्या आहेत आणि तोवर मी एकही सभा घेतली नव्हती. आणि आता मी दर आठवड्याला कितीतरी सभा नाकारते, कारण माझ्याकडे वेळच नसतो. कारण देवाचा आशीर्वाद इतका आहे माझ्यावर की मी माझी सभा घेते. माझ्या सगळ्या मुलांचं लग्न नव्याने जन्मलेल्या आणि आत्म्याने भरलेल्या लोकांशी झालंय. ते सेवाकार्यात काम करतायत आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होईल, प्रत्येकाच्या बाबतीत. आध्यात्मिक राज्यात अशा काही गोष्टींचा साठा असतो ज्यासाठी आपल्याला पाचारण नसतंच. देवाने जी निर्मिती केली आहे ती त्याने त्याच्या शब्दाने केलेली आहे. देवाने म्हटलं प्रकाश येऊ दे आणि प्रकाश पडला. देवाने म्हटलं, जेव्हा येशूला सैतान मोहात पाडत होता आणि येशू वाळवंटात त्याला हरवत होता, सैतान मोह घेऊन आला आणि येशू म्हणाला, असं लिहिलंय, असं लिहिलंय. सैतानाला त्याच्यापुढे नमावं लागलं. पण आता दुसरी बाजू ही की हो, आपण सकारात्मक गोष्टी बोलून ज्या गोष्टी नाहीत त्यांना असल्यासारख्या बोलवणार आहोत. पण म्हणजे असं का की जर माझ्या आयुष्यात एखादी समस्या असेल तर ती नाही असं समजून मी त्याचा सामना करायला नकार द्यावा? म्हणजे असं का मी त्या समस्येबद्दल कुणाशी काही बोलू नये किंवा त्या समस्येबद्दल मी प्रार्थना करायला सांगू नये? नाही, याचा अर्थ असा नाही. पण मी हे म्हणू शकते, या सत्य गोष्टी आहेत, हे सत्य आहे. माझी पाठ दुखतीये, हे सत्य आहे. माझं मूल ड्रग्ज घेतं, पण देववचन जे सत्य आहे ते म्हणतं या सगळ्या गोष्टींवर मात करता येईल जर मी देवावर विश्वास ठेवला तर. आता हा असा मार्ग आहे, पण मी तुम्हाला सांगते की त्यात परिवर्तन येण्यासाठी येशूच्या नावावर विश्वास ठेवा. त्यात परिवर्तन येईलच, हे असंच राहणार नाही. आणि हेच संतुलन आहे, हेच संतुलन आहे. हे असं आहे ज्यासोबत सगळेजण जगू शकतात, विश्वासणारे आणि अविश्वासणारे. माझं गेल्या अनेक वर्षात करण्यात आलेलं सगळ्यात मोठं कौतुक हे आहे, जे नक्कीच इतर शिक्षकांनी सुद्धा ऐकलं असेल, मी ते वारंवार ऐकलं आहे, तुम्ही एक संतुलित शिक्षिका आहात. आमच्या सेवा कार्याच्या यशात कुठे कुठे ना कुठे मी संतुलित राहण्याच्या प्रयत्नाचा नक्कीच हातभार आहे, नक्कीच आहे.
पुन्हा एकदा मला तुम्हाला प्रोत्साहित करायचं आहे की तुम्ही खात्री करून घ्या की तुम्ही संतुलित जीवन जगाल. खरंच खूप सोपं आहे वेगवेगळ्या क्षेत्रात संतुलन गमावणं. जर आपल्याकडे करायला काहीच नसेल तर सैतान आपल्याला करायला खूपच काही देतो. करायला खूप काही असणं हे जरी चांगलं असेल तरी त्यामुळे समस्या निर्माण होईल. तिथेच लोक बनतात अति आध्यात्मिक. ते धार्मिक गोष्टीत खूपच वेळ घालवतात आणि त्यांच्या आयुष्यातल्या इतर गोष्टींची काळजी घेत नाहीत जी त्यांनी घ्यायला हवी, त्यांच्या कुटुंबांची, कुटुंबातल्या माणसांची. म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहित करते, खात्री करून घ्या की तुम्ही संतुलित जीवन जगाल. आमच्याकडे अद्भुत अशी संधी आहे जिचा तुम्ही खरंच उपयोग करून घ्या. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही पुस्तकं, या टेप्स ऐकाल आणि ते तुमच्या मनात रुजवाल, ते तुमच्यासाठी जीवन परिवर्तनाचं ठरेल.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवाकार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा joycemeyer.orgला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.